दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणाच्या विरोधात राज्यभरातून तीव्र संताप. संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची विविध पक्ष संघटनांची मागणी. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर या धर्मादाय रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळं तनिषा भिसे या गर्भवतीचा मृत्यू झाला. या महिलेस 28 मार्च रोजी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. प्रशासनानं सांगितलेलं डिपॉझिट भरणं शक्य नसल्यामुळं सदर गर्भवती महिलेस वेळेत उपचार मिळाला नसल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला. त्यामुळं उपचारासाठी दुसऱ्या रुग्णालयात या महिलेस हलवण्यात आलं. तिने जुळ्या मुलांना जन्म दिला, पण या गर्भवती महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर पुणे जिल्ह्यातील विविध पक्ष संघटनांनी मंगेशकर रुग्णालयाचा निषेध केला. तसेच या घटनेचं तीव्र पडसाद राज्यभर उमटत आहेत. दरम्यान आमदार अमित गोरखे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.